आमच्या परांडा तालुक्यातील आवारपिंप्री तालुका परंडा येथे श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना या ठिकाणी त्याच्या निमित्त रामफेरीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पहिलंच अगोदर हे आमचं आवारपिंपरी गाव रामभक्त म्हणून प्रसिद्ध आहे, कारण आमच्या गावामध्ये रामायण लावलं जातं आणि त्या रामायणाचे भक्त म्हणून हे सगळे भक्तगण या ठिकाणी पोथी वाचण्यासाठी येतात, पोथी ऐकण्यासाठी येतात. आज मला समजतंय की जवळपास 35 वर्षापासून आमच्या येथील रामफेरीची परंपरा आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज गावकऱ्यांनी या रामफेरीचं आयोजन करून भाविक भक्त सर्व एकोप्याने या ठिकाणी आलेले आहेत. आज या ठिकाणी महिलांची उपस्थिती लक्षणीय आहे, कारण हे रामभक्त जे महाराष्ट्रात, जे देशात चालू आहे, जवळजवळ 500 वर्षानंतर आमचा राम जन्मभूमी हा परिसर स्वतंत्र झाला. आज आमच्या गावामध्ये दिवाळी चालू आहे, कारण एवढी शोभायात्रा मी जन्मल्यापासून आतापर्यंत माझ्या आयुष्यात इतकी मोठी कधी निघली नाही, एवढी ही रामफेरी या ठिकाणी निघालेली आहे. म्हणून सांगतो की आमचं गाव आज या रामफेरीच्या माध्यमातून प्रसन्न झालेलं आहे आणि हे भक्तिमय वातावरण तुम्हाला पाहायला मिळेल.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आमच्या मनाला समाधान लागलं. 500 वर्षापूर्वी ही पडलेलं होतं मंदिर, की झालं सत्ययुग होत.